नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीसाठी आलेली नवीन एक माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, टी ई टीसाठी चार लाख पंच्याहत्तर हजार अर्ज, विक्रमी प्रतिसाद, तेवीस नोव्हेंबरला परीक्षा, विद्यमान शिक्षकांसह भावी शिक्षक देणार परीक्षा. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकविणाऱ्या विद्या शिक्षकांना सेवेत कायम राहण्यासाठी तसेच पदोन्नतीसाठी टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे आता सेवेत कार्यरत असलेल्या शिक्षकांनाही अनिवार्य ठरल्यामुळे यंदाच्या परीक्षेसाठी उमेदवारांच्या संख्येत विक्रमी वाढ झाली आहे.
त्यानं तुझ्यासाठीच मी बनवलं. माझ्याबद्दल,
राज्य परीक्षा परिषदेतर्फे तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या टी ई टी परीक्षेसाठी तब्बल चार लाख पंच्याहत्तर हजार अर्ज दाखल झाले आहेत, जो आतापर्यंतचा सर्वाधिक उच्चांक आहे.
तुला माझ्या हातचं नको असेल, माझ्यावर विश्वास नसेल तर मी तुझ्यासाठी बनवलेलं अन्न घेऊ शकतो. हे तुला त्रास होणार माझे पैसे
या निकालामुळे भावी शिक्षकांसोबतच अनेक विद्यमान शिक्षकांनी आपले पद टिकवून ठेवण्यासाठी पदासारखे वाढ बढतीसाठीही परीक्षा देणे बंधनकारक झाले आहे.
एकच भेटायचं I don't have मतलब माझा अभ्यास त्रास देत असेल.
टी ई टी सर्व शाळांना लागू. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टी ई टीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा यंदा विक्रमी चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी नोंदणी केली आहे.
त्यामुळे स्वतः त्रास करून घेऊ नकोस. त्याला तुला माझा आत्मा पण दिसत नाही.
गेल्या परीक्षेपेक्षा सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजारांची ही वाढ झाली आहे. जिल्हा परिषद अनुदानित, विनाअनुदानितसह सर्व खाजगी शाळांतील इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक पदासाठी टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जवाढीचा उच्चांक. राष्ट्रीय पात्रता परीक्षेसाठी म्हणजे टी ई टी यंदा चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी नोंदणी केली आहे. गेल्या वर्षीच्या तीन लाख अठ्ठावन्न हजार तुलनेत यंदा थेट एक लाख स सतरा हजार अधिक अर्ज आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळांसह सर्व खाजगी शाळांना टी ई टी अनिवार्य झाल्याने ही विक्रमी वाढ झालेली आहे. तर अनेक शिक्षकांचे टी ई टी अर्ज बाकी. सुप्रीम कोर्टाने बावन्न वर्षाखालील सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे किंवा पदोन्नतीसाठी टी ई टी आवश्यक असल्याचं स्पष्ट केलेला आदेश आवश्यक असल्याचा स्पष्ट आदेश दिलेला आहे. असे असताना या निर्णयातील संभ्रम आणि स्पष्टतेच्या अभावामुळे अनेक विद्यमान शिक्षकांनी अद्याप टी ई टी परीक्षेचे फॉर्म भरलेले नाहीत असे दिसून येत आहे. टी ई टी परीक्षा होणार असून विद्यमान शिक्षकही परीक्षा देणार आहेत. मात्र परीक्षेने मागील आठ ते नऊ वर्षाच्या उत्तीर्णतेच्या कमी प्रमाणात विचार करून पेपरची काठिण्य पातळी कमी करावी, तसेच सी ई टीप्रमाणे वर्षातून दोन वेळा टी ई टी परीक्षा घेऊन भावी विद्यमान शिक्षकांना उत्तीर्ण होण्याची अधिक संधी द्यावी, असं मत प्रशांत शिरुग शिरगोर, राज्य उपाध्यक्ष, डी एड बी एड विद्यार्थी यांनी असं म्हटलं आहे. तर ही होती टी ई टीसाठी आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.